अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरतीची तारीख किती आहे, कोणत्या तारखेपर्यंत भरती होणार आहे, हे आम्हाला काही महिला बऱ्याच दिवसापासून विचारत आहेत. तर आज आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरतीची तारीख किती आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या भरतीच्या तारखा नेमक्या किती आहेत आणि कोणत्या तारखेपर्यंत भरती होणार आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक दिवसापासून रखडलेली अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती अखेर सुरू झालेली आहे. अनेक दिवसापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या जागा रिक्त होत्या. ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमुळे रखडलेली होती. पण आता राज्य सरकारने या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या भरतीसाठी मोठा वेग घेतलेला आहे. राज्यामध्ये अठरा हजारपेक्षा अधिक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची पदे भरण्यात येणार आहेत. तर या भरती प्रक्रियेला राज्यामध्ये सुरुवात देखील झालेली आहे. अनेक महिलांना पडलेला प्रश्न म्हणजे या भरती प्रक्रियेची शेवटची तारीख किती आहे, किती तारखेपर्यंत आपण अर्ज सादर करू शकतो आणि कोणत्या तारखेपासून भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम महाराष्ट्रातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या रिक्त जागा आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती निघालेली आहे. फेब्रुवारी महिन्यापासून या भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि मार्च महिन्यापर्यंत ही भरती होणार आहे. पण या भरती प्रक्रियेची नेमकी तारीख किती आहे हे आपण पाहूया. तर महिलांनो, प्रत्येक जिल्ह्यातील भरती प्रक्रियेची तारीख ही वेगवेगळी आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील भरती प्रक्रियेची तारीख ही सारखी नाही. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या भरतीच्या तारखा या वेगवेगळ्या काढलेल्या आहेत. ज्या दिवसापासून भरतीची तारीख निघालेली आहे त्या दिवसापासून आठ दिवसामध्ये आपल्याला आपला अर्ज सादर करावा लागणार आहे. तर आपल्याला नेमकं करायचं काय आहे, ज्या महिला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणून अर्ज सादर करणार आहेत त्या महिलांनी एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय या कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी असलेले असलेला क्लार्क किंवा जो काही त्या ठिकाणी ऑफिसमध्ये काम करणारा व्यक्ती असेल त्या व्यक्तीला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या भरतीची तारीख विचारायची आहे. त्यांनी सांगितलेल्या तारखेच्या आत आपल्याला आपला अर्ज त्यांच्याकडे दाखल करायचा आहे. अर्ज दाखल करत असताना आपला अर्ज आपण अचूक लिहिलेला आहे का हे आपल्याला तपासून अर्ज दाखल करायचा आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, आपापल्या जिल्ह्यातील अंगणवाडी भरतीच्या तारखा या वेगवेगळ्या आहेत. राज्यातील कुठल्याच जिल्ह्यातील तारखा या सारख्या नाहीत.
तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींना हा व्हिडिओ पाठवा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि ज्या महिला नवीन अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणून भरती करत आहेत, त्यांना त्यांनी अर्ज सादर करत आहेत, त्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ गेला पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.